काय मग?
आई आली.
हा?
आई आली.
काय आले?
आई.
आई आली.
आमच्या आईने नाश्ता आणलं.
नाश्त्याला आणलं.
सगळ्याला खायला देते.
सगळ्याला देऊ?
हा मग.
का तुला एकटीला देऊ?
अहो, नको बाबा, तुला शिवाय देते.
नाही नाश्ता दिल्यावर?
हा मग.
तुला एकटीला देणार आहे आता.
तिला दिला.
हा.
असं.
काय म्हणतील अजून?
शिवाय देते.
नाश्ता आम्हाला नाही दिला आईने म्हणून.
हा.
कोण कोण शिवाय देणार आहे मला?
नाही, आम्ही कोणी देत नाही.
<laughs> मंगलमावशी काय म्हणतीये?
नाही, नाही, नाही.
हा, नाश्त्याला जर नाही दिले ना मी तर काय म्हणते आपली चकुली आजी?
त्यांची तीच पाहून.
तुमच्या तुम्हीच पाहून घ्या, मी नाही शिवाय देणार म्हणून.
घेतो म्हणून.
आम्ही नाही देत म्हणा, आहे का नाही?
नाही, नाही देत नाही.
कधीच नाही मंगल मावशी तर कधीच नाही.
एकटीच आहे शिवाय द्यायचं.
हा,
हा.
एकटीच आहे.
आपण वचन प्राण द्या पण.
कोण करतंय?
ती.
मंदा.
असं कर आई.
असं हात नाही आपटायचे.
हा, हात नाही आपटायचं.
नाही बाई, असं करते बाई ती बाई.
तर मग करायचा का नाश्ता?
नाश्ता करायचा.
चला लवकर बच्चाला मावशी बोला, चला. हा चला चला. कुंभार मॅडम, कुंभार मॅडम तर सगळ्या गपगप आहेत आजकाल.
व्यवस्थित केलं मग मावशीचं व्यवस्थित असलं ते चावी व्यवस्थित ठेवलं.
बरं इकडे या, इकडे या. काय म्हणते तिच्या कुठे आजी?
काय?
काय खायचं म्हणते?
काय खायचं?
तुम्हाला
काय खायचं?
सांगा.
ते करेन ते खायचं.
हा.
कोणतं पदार्थ आहे नाही म्हणायचं, ते खाऊन घ्यायचं.
काय दिलं तर खायचं, नाही म्हणायचं.
नाही म्हणायचं.
चांगलं आहे म्हणायचं.
चांगलं म्हणायचं.
मग चांगलं नाही ते चांगलं नाही, हे चांगलं नाही, तसं नाही म्हणायचं.
व्यवस्थित झालं म्हणायचं. व्यवस्थित झालं म्हणायचं.
नाही काही मग आपल्याला चांगलं भेटून राहिला देवा, आई देऊन जायला आपल्याला पोटाला. हा नाही काही नाश्ता बिष्टा सगळे.
चांगलं.
का दुधू?
शिवाय शिवाय द्यायचं नाही.
होय का दुधू द्यायचं?
दूध दे.
दुधू देऊ. ही बारकं बाळ आहे बघा आश्रमातलं आपल्या. आपल्या बारकं बाळ आश्रमातलं काय मागते माहितीये का?
दूध.
काय मागतं वचल मावशी?
दूध.
दुधू. दुधू द्या.
मग आईला दूध मागते ना.
आ?
मग आई दूध दे मला.
नाही, आता पण चांगले झालं.
हे चालून दाखव का चकुडे, उठ गा.
आता नाही पाहिजे.
अगं बाई, पळायची मिठी बघा, पळायची मिठी बघा. सोड तू कुंभार, कुंभार तू सोड. हा सोड तू, सोड.
कुंभार सोड.
सोड तू, सोड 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 तू.
कुंभार सोड.
हे बघा, आता आम्ही कोणच धरत नाही छकुडीला. बघा बघा कशी चालतीये, पडतीये का?
नाही.
बघा कशी छान चालते. आता कोणी धरायची गरज नाही, सगळ्यांबरोबर.
आमची बाहुली, बाहुली.
हा बाहुली चालायला लागली. हा चिमणी आजी चालायला लागली बघा.
शिकली मारून जा.
आ.
शिकली मारून जा, गप बसा.
बास की आता, पडचाल.
पडाल.
पडाल, लय तरतरी आले तुम्हाला. हा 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 पडाल.
मी बसली, मी बसली.
मी बसले, मी बसले.
प्राण जाय पण वचन न जाय.
सरळ बसा, सरळ पाय करून.
काय म्हणली मंगलमावशी?
प्राण जाय पण वचन न जाय.
तिकडं खुर्चीवर बसते ना,
कशाचं वचन ना जाय?
आपण एकदा वचन दिलं
पाय पसरायला येत नाही ग.
हा, तिकडे मागे बसा.
कशाचं वचन दिले?
म्हणून मी तिकडे बसते.
पाय पसरा, पाय.
ही दुःख व्हायचं नाही.
हा, पाय पसरत.
मॅडमच्या वापराचा.
सरळ सरळ पसरा असं एकदम.
होय.
हम्म.
असं.
मग पळली का तू?
हा, मी पडली, खेळली, उडी मारली.
उडी मारली. फक्त ह्याच्यावरून उडी खाली मारू नका.
हा मग. नाही नाही, तुम्ही मारून देते का तू?
नाही मारायची नाही ह्याच्यावरून.
ते बघ, कोण नाही मारून देते बाई.
काळजी घेतात नाही सगळे तुझी?
सगळे काळजी देते, सगळे.
कोण कोण जास्त काळजी घेत? जास्त कोण काळजी घेत?
दोन,
हा,
तीन, चार.
काळजी घेतात ना?
हा, कशाला खोटं बोलायचं?
खोटं नाही बोलायचं. खाल्ले का तू पेढे?
काय बाबा, हा, पेढं खाल्ला, दोन पेढं खाल्ला.
पेढे खाल्ले का काल? हा
मग तू पण दिलं आधी ते खाल्ला.
हा
मग रात्रीला केक. हा, रात्रीला भात खाल्ला.
हा, अजून काय खाल्लं? हा, आता काय खायचं?
आता काय द्यायचे ते खायचं नाही काय.
आता आमच्या नाश्त्याचा टायमिंग झालेला आहे. झालाय म्हणजे झालायच खरं तर. आज मी केलाय, काय केलाय?
शिरा.
होय.
तुपातला शिरा.
शिरा.
बसा मग आता, असेच उभे राहणार आहे का तुम्ही सगळे?
नाही.
या इकडे बसा. मृदुला आजी कुठे आहे आपली?
आई ती खालीच राहील.
आई तोंड धुतलं.
ही बघा.
हा, चला चला, छान, इकडे बसा. काय मग भंडारी, काय होतंय?
होय. आहे.
मस्त, ओके, काय नाही त्रास अजिबात?
ओके. आहे. हां.
मग मृदुला आजीला काय होतंय?
काही नाही.
काय नाही ना? मंगलमावशी काय होतंय?
बरी आहे.
काही.
आणि ताई कुणाला?
नाही, काय होत नाही. काय नाही, काय नाही, कोणाला नाही, आम्हाला कोणाला नाही, सगळं चांगलं
सगळे चांगले.
मंदाई,
आहे.
चांगलं.
भामाई, परत आपली चकुडी आई, इकडं सुशल आई आहे, वचल आई आहे. काय त्रास?
नाही.
काय नाही, काही नाही.
नाही.
काय पण नाही मॅडम.
काय नाही काय.
काय नाही?
नाही.
चांगलंय, चांगलंय.
सगळी चांगली व्यवस्थित आहे सगळी.
आनंद आनंद, खुशी आहे खुशी. मुंबईला जायचं आपल्याला.
हे मुंबईला जायचंय आपल्याला.
सगळं नाश्ता करून मुंबई.
कुठलं गाणं ग मुंबईचं?
हा,
मुंबईचं गाणं कुठलं?
मुंबई से आए मेरे दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, आता शिरा का दिन को हराम करो.
आता शिरा खा आणि दिन को आराम करो.
आराम करो. बसा बसा, झोपायचं नाही, झोपायचं.
चला आम्ही खाली.
झोपल्यावर काय होतं?
नको बाबा, नाही झोपायचं.
कुंभार मॅडम झोप यायला का आपल्या कुंभारला?
झोपल्यावर आळस.
अशी झोप यायला ना,
आता झोप नाही येत.
नाही.
काय होतंय मग?
काम करून.
होय, काय विचारतायत कुंभार? इकडे इकडे. काय होतंय तुला?
काय नाही होत.
मग तू झोपते कस काय एवढं आजकाल?
कुठे झोपत येत?
लय झोपते तू.
नाही.
आता नाही झोपत.
झोपल्याने काय होतं माहितीये?
अगं, काम केलं आता झोपत नाही.
आळशीपणा होतो, आळस येतो.
सुस्ती होय सुस्ती.
अजून पण तुझ्या डोळ्यावर झोप दिसते.
मग ते जा पडते, तसं काय नाही, झोप नाही ते आधार येत तसं डोळ्याला.
मग तेच तर ते अंधार यायल्यात कशाने?
हा, आपोआप येतं ते आधार, तसं काय नाही, काही नाही होत. तर आपलं काम करून मोकळी होते.
तू कामाचं नको सांगू. अंधार यायल्यात म्हणजे चक्कर यायले का?
नाही, चक्कर नाही दिसते, डोळ्याला आधार दिसत नाही, मग दिसत नाही असं.
काय होतं डोळ्याला?
आधार आला ना आपलं दिसतं, पण डोळ्या झापड येते, मग पडदा आले ना तसं होतं.
आणि तू आधी डोळेवरती खाली उडवती, अशी वरी डोळे करती.
मग ते आग होते ना, मग असं बुडालं म्हणजे दिसतं आपल्याला. डोळे पुसले ना असं असं पुसलं ना लक्ष जागी होते.
आधीच आमची कुंभार भावल्या वरी करती, डोळ्याच्या भावल्या.
मग सरतात डोळे, सर डोळे सरलं ना मग कसं होतं, दुखत येत मग असं व्यवस्थित.
आधी डोळे तू वरी करून बोलती, सगळे उलटे डोळे करूनच बोलती तू रोज. मग काय म्हणते आजी, बरी आहे का?
बरी आहे आजी.
बरी आहे का त्रास देते तुला?
हा, बरं आहे.
तुला त्रास देते का?
नाही, मला नाही चालत.
हा, काय झालं नटापटा तेन करत नाही काय नाही, अशीच बसून राहते दिवसभर.
पण नाही, दिवसभर बसून नाही राहत.
गजरे आणलेले लावायला काय झालं? रोज किती दिवस ठेवती जपून?
कधी आता लावते, आता त्या दिवशी वाढदिवस आला ना, त्या दिवशी गजरे लावते माणसात.
मग रोज लावत जा ना, तुला आवडतो.
रोज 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 कुठे नटून जमतं का? आपल्या एखाद्या वेळेस नटलं म्हणजे हे होतं, रोजचं आपल्याला काम आहे, धंदा आहे, करावंच लागतं. मग रोज नटून जमतं का? एखादं म्हणजे रोज नटते, तसं नको. आपण एखाद्या बारीला व्यवस्थित राहिलं ना माणसात, चार माणसात नाव निघत. रोज तुलाच काय आहे, रोजच आपले कपडे व्यवस्थित घालायचे, व्यवस्थित कामं करायचे, एवढं करायचं बस.
जे भेटायला आले ना त्यांच्या देखत गजरे घालायचे, असं येळवळी पण घालायचे.
ह्या दोघींची आयडिया आहे. हा, ह्या दोघींची आयडिया, कुंभार मावशी आणि मंगल मावशी आपल्या, ह्या दोघींची आयडिया की कोणी आलं तरच गजरे लावायचे.
हा हा,
तसं नाही, आता पण घालायची गजरे.
सांग तिला कुंभार मंगल मावशी, घाल म्हणाव.
मी तेच सांगतो, आता पण घालायची गजरे.
आता पण घाल ना, मग सुकून गेल्यावर काय घालणार आहे?
आता पण गजरे घाल. तेव्हा नाही, माणसा देखत नाही, आता पण घालायची गजरे.
होय.
कधी पण
आता पण घाल.
हा, त्याला काय नाही होत.
कधी पण कुठे फिरायला जातो माणूस घालतो, अवचित घालतो बघा.
बरं, आता कुठं न्यायचं तुला फिरायला?
नाही नाही, मी एक सांगते, अगं फिरायला गेलं ना कोणी आलं म्हणजे अवचित घालतं माणूस. आता रोजचं आपल्याला कामधंदा असतो, कोणत्या ह्याच्यात कोण मानायला नको, लय नखरे करते.
कोणाचे वाढदिवस असतात तर कोणाचे बडे काय बी असतं तवा घालायचं.
आपल्या गरिबीचा आश्रमात राहायचं, व्यवस्थित राहायचं, गाळ राहायचं नाही, कपडे स्वच्छ सगळं व्यवस्थित करायचं. गजरे नाही रोज एखाद्या बारीला घालायचं. कुठे फिरायला जाताना या कोणी माणसं आले, चार माणसं सगळे घालायचं. माळ घालायची, कानातलं घालायचं, डोक्यातलं घालायचं, चाप घालायचे, पण असं रोजच्या दिवसाला साजरं राहायचं.
हा का? म्हणजे कुणी नाव नको ठेवायला.
नाव नको ठेवायला, कोणी मानायला नाही पाहिजे. रोजची रोज नखरे करते, ते नाही आवडले आवडत. साजरं राहिलं म्हणजे कोणी नाव ठेवीत नाही.
ऐका सगळ्यांनी.
साजरं राहिलं नाव ठेवत एखादी मानाय नको, ही नखरे करते आश्रमात, ती नको आपल्याला नाव ठेवायला नको, व्यवस्थितच राहायचं साजरं.
हा, तसं कोणाचं तसं पण.
एक वेळ जेवायला नसलं तरी चालेल, पण साधारण राहायचं, ते आपल्याला आवडतच नाही.
बघा मग खरं आहे तिचं, खरं आहे.
जास्त लबलब करणं सुद्धा नको.
कोणी म्हटलं नाही पाहिजे ही आश्रमात राहते, फुगिरीत वागिती, कोणी बोलत माघारी बोलती, वाटणात बोलते, असं नाही म्हणाय पाहिजे.
ए तुम्हाला
जास्त
व्यवस्थितच वागायचं,
माघारी बोलती का कुंभार?
नाही नाही नाही
जास्त लबलब करणं पण नको.
नाही नाही बोलत आम्हाला,
व्यवस्थित चालायचं,
जास्त मोठ्या माणसापेक्षा
काही बोलत नाही.
भांडणं नको, तणणं नको, व्यवस्थितच गोडीत
वटवट करणं पण नको.
ती मर्जीनच राहते,
बोलायचं, गोडीत चालायचं,
छान मस्त. आमची कुंभार पहिल्यापासून अशीच आहे.
मर्जीनच राहते, कोणाला बोलत नाही काय नाही.
गोडीत बोलायचं. कोणी म्हटलं ना वाईट म्हटलं तरी चालेल, पण आपण चुकून ते वाईट म्हणलं, पण मी नाही वाईट म्हणलं, मी गोडीतच बोलणार, वाईट बोलायचंच नाही.
तू तशीच आहे पहिल्यापासून, पण तू पहिल्यापासून तशीच आहे. 8 वर्ष होते ना आता,
मग
मग तुला नाही आवडत, तिला कोणी त्रास दिलेला पण नाही आवडत.
वाईट बोलायचं, चांगलंच बोलायचं,
नाही आवडत.
लहान तोंडी बर का कुमार, कुमार, कुमार,
चार माणसाचं चांगलंच बोलायचं आणि इतर वेळ बी चांगलंच बोलायचं, वाईट बोलायचं नाही. वाईट शिकवलं नाही आपल्याला व्यवस्थित.
कुमार, लहान तोंडी मोठा घास देणं आपल्याला बरोबर नाही, हे आपल्याला पटत नाही.
वाईट चांगलं
कोण मोठं आहे कोण लहान आहे इथं?
इथं कसं गं आज तुम्ही मानाने मोठे, आम्ही जरी म्हातारे कोतारे असले मग असं मला त्याचं आम्ही एक
कशाचा मान आहे मला?
माझ्या मॅडम असून त्या मालकी नाही त्या.
दिवशी दोघे रडलो.
का बरं रडलो दोघी
आम्हाला सरांचे मला एकदम उठत, सर आले, सर आले, सर आले आपल्याला जेवण वाढायला.
असं वाटलं वे?
हा,
मग दोघी रडत होत्या
आम्ही दोघे रडत होतो, पण गुपचूप असं नाही दाखवलं.
का? नाही दाखवलं?
हा, माझ्या उदाहरणावरनं म्हणते.
गुपचूप रडत होत्या.
आहेत की सर आपले दादा आहेत, मोठा दादा, बारका दादा.
हा, मी भैया दादाला सगळं सांगते, पण ह्यांना कुणाला सांगत नाही खरी काय.
भैया हा ना, आठवण आली भैया दादाला सांगते.
हा हा, पण मला अनुभव आहे म्हणून म्हणते.
रडायचं नाही हा, हा रडायचं नाही हा, गपचूप पण.
नाही रडत.
हा काय पुढे चल मुंबईला.
हा.
हा, चला चला लवकर चला चला, मुंबईला जायचं.
हा कुठं कुठं जायचंय मुंबईमध्ये? काय काय बघायचंय सांग बरं मला.
हो, भूत बंगला, भूत बंगला, चार मिनार, चौपाटी, अजून काय ध्यान आहे, सगळे बघायचं, सगळे बघायचं.
हा हा हा, अजून कशात कशात फिरायचंय?
तिकडं मुंबईला नावाडा,
हा अजून
अजून काय ध्यान नाही आलं.
हिला चालायला येल्यापासून हिना इतकं काय सांगा, आम्हाला सगळ्याला चौपाटी फिरवून येते रोज.
फिरलेलं आहे आपण, बघितलं ना आम्हाला यायला बघितलं.
हा मी आई बघितली ना, आईला घेऊन जायचं चौपाटीवर फिरायला.
हा, मग आयला घेऊन जायचं, सगळे फिरायचं आपण, खायचं सगळे बेग बीग सगळे.
बर हो हो. काय काय खायचं चौपाटीवर? भेळ.
हा, ते नाही दुसरं हे टाकते ना.
दात आहेत का तुला? ओला भेळ.
हा, आवडला बे.
कुठे काय खातीये?
पुंडल शिरा गोड.
हा, काय म्हणत होती तू आता? पुंडल
पुंडल घर घर विठ्ठल. नानादेव श्री नानादेव तुकाराम मौली रामकृष्ण हरी पुंडल घर घर विठ्ठल म्हणा म्हणा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री गुरुदेव दत्त.
सिद्ध गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
हा, खा.
राम राम कृष्ण.
राम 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 कृष्ण हरी.
तू करत नाही काय?
खाणार आहे की मी पण.
मग आम्हाला का मानती?
मी पण खाते का माझी आई?
खावा.
खाली जाऊन खाते.
हं?
आम्ही करतो नाश्ता, तुम्ही करा नाश्ता.
कसा झालाय का शिरा?
दादा, रोहन दादा, मामी.
छान झाला.
आईच करते की?
आपल्या
आपली आई करते ना. म्हण, असाच भेटू म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
असंच भेट पुढचे
व्हिडिओमध्ये.
भेटूया पुढच्या
व्हिडिओमध्ये.
पुढच्या वर्षी नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.